नमस्कार मित्रांनो, आज दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस. आज कालच्या बॉन्ड आणि इक्विटी मार्केटच्या नंतर कुठल्या म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करावी हा प्रश्न अनेकांनी विचारला होता. त्या अनुषंगाने आजचा आपण व्हिडिओ करूया. म्युच्युअल फंडमध्ये ज्या सब कॅटेगरीज आहेत फंड ऑप्शन्समध्ये, त्या basically equity, balance and balance cum hybrid, debt and liquid अशा म्युच्युअल फंडचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. इक्विटी फंडमध्ये परत सर्व प्रकारचे इक्विटी फंड्समध्ये मिड कॅप असतील, मल्टी कॅप असतील, लार्ज कॅप असतील, ब्ल्यू चिप्स असतील, स्मॉल कॅप असतील, असे फंड ऑप्शन इक्विटीशी लिंक फंड कॅपॅसिटीमध्ये असतात. त्याचबरोबर बॅलन्स आणि हायब्रिड हा एक व्हर्जन असतो, त्याच्यामध्ये काही पोर्शन हा इक्विटी आणि काही वेळेस हा पोर्शन इक्विटीमधून प्रॉफिट बुक करून हा डेप्ट मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो. तिसरा ऑप्शन असतो प्युअर डेप्ट फंड. हा फक्त money market and debentures and F Ds kind of फंडमध्ये डेप्ट मार्केटमध्येच हा इन्व्हेस्टमेंट करत असतो. आणि चौथा असतो लिक्विड. हा लिक्विड कालांतराचा काही ठराविक कालावधीसाठी जर कोणाला पैसे ठेवायचे असतील तर तो लिक्विड काइंड ऑफ फंड म्हणून आपल्याला दिलेला असतो. याच्यात कशात इन्व्हेस्टमेंट करावी तर डिपेंड करेल तुमची रिक्वायरमेंट काय. लक्षात घ्या, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करत असताना स्वतःची रिक्वायरमेंट काय आहे याचा विचार करूनच त्याची इन्व्हेस्टमेंट केली गेली पाहिजे. जर तुमची रिक्वायरमेंट ही लॉंगर टेन इयर्स इन्व्हेस्ट करण्याची होल्डिंग कपॅसिटी असेल तर तुम्ही इक्विटी मार्केटचा अंदाज घेऊन इक्विटीच्या large cap, mid cap or small cap or multi cap ह्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. नावाप्रमाणेच blue chip and large cap हे जे फंड्स आहेत हे मोठ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतात. मिड कॅप हा मधल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतो, ज्या मोठ्याही नाही आणि ज्या लहानही नाही, आणि स्मॉल कॅप हा लहान कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. प्रत्येक फंड्सची ही रिस्क ॲपेटाईट आपण चेक केली पाहिजे, स्वतःची रिस्क ॲपेटाईट चेक केली पाहिजे. आपण जेवढी रिस्क घेऊ शकतो तेवढीच इन्व्हेस्टमेंटही आपण केली पाहिजे. त्याच अनुषंगाने जर आपल्याला जास्त रिस्क घेण्याची इच्छा नसेल तर आपल्याला balance hybrid kind of funds आहेत, ते zero to hundred percent in equity or zero to hundred percent in debt मार्केटमध्ये मूव्ह करू शकतात. हायब्रिडमध्ये सुद्धा एस बी आयच्या हायब्रिड फंडमध्ये इक्विटी हायब्रिड फंड वेगळा आहे आणि डेप्ट हायब्रिड फंड वेगळा आहे, तर याच्यावरही रिस्क ॲपेटाईट आपण चेक करू शकतो. तर त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक चांगल्या पद्धतीत करू शकतो.
तिसरा डेट फंड हा एकदम F D kind of fund आहे आणि चौथा लिक्विड फंड हा का ठराविक कालावधीसाठी तुम्ही जे पैसे इन्व्हेस्ट करून ठेवायचे आहेत त्याच्यासाठी हा फंड दिलेला आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी तुमचं प्रॉपर अनालिसिस होणं गरजेचं आहे. तुम्ही प्रत्येक फंड किती दिवसासाठी होल्ड करू शकता त्याचा विचार केला पाहिजे. सध्याच्या मार्केट सिच्युएशन काय आहे याचा विचार केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या फंड ॲडवायझरने, म्युच्युअल फंडच्या ॲडवायझरने तुम्हाला सांगणं क्रमप्राप्त ठरतो. त्याच पद्धतीमध्ये तुम्हाला या सगळ्या कुठल्याही फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक केली असता, माझं म्हणणं आहे मिनिमम पंधरा दिवसातून एकदा तरी तुम्ही स्वतःचा फंड हा अनालाइज केला पाहिजे. आपला फंड किती वाढला किती नाही हे किमान पंधरा दिवसातून एकदा बघितलं पाहिजे. त्याच्यासाठी मी अथवा माझी टीम दर महिन्याच्या पंधरा पाच आणि वीस या तारखेला तुम्हाला फंड रिपोर्ट पर्सनली पाठवण्यात पाठवत असतो. माझ्या असंख्य ग्राहकांना हे रिपोर्ट्स मागच्या काही वर्षापासून जात आहेत, त्यांनाही अंदाज येतो की आपण किती पाण्यामध्ये आहोत किती नाही, मार्केटचं सिच्युएशन काय. कारण की डेली प्र बेसिसवर मार्केट बघणं हे म्युच्युअल फंड बघणं हे तुम्हाला शक्य नसतो. त्याच्यासाठीच आमच्यासारखा फंड ऑप्शन अवेलेबल आहे. मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये डायरेक्ट म्युच्युअल फंड करावी, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करावी का एजंटच्या मार्फत करावी या संदर्भातला व्हिडिओ मी आपल्या सगळ्यांसाठी आणणार आहे. कारण की अनेक लोकांनी हा प्रश्न विचारला, परंतु एजंट अथवा डायरेक्ट याच्यावर उत्तर देण्यासाठी मला एक चार पाच मिनिटाचा वेळ अपेक्षित आहे आणि आजच्या व्हिडिओला तो कनेक्ट करावा असं मला वाटत नाही. याच्यासाठी उद्याचा व्हिडिओ नक्की बघा की डायरेक्ट आणि एजंटमधला फरक काय पडतो आणि ऑनलाईन कोणी रिकमेंडेशन्स केल्यावर त्या स्क्रिप्ट किंवा शेअर बाजारामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी का स्वतःच्या डोक्याने करावी यासाठीचा उद्याचा खास करून व्हिडिओ असणार आहे. तोपर्यंत आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.